मी शाळामध्ये जात होतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये गरम परिस्थितीमुळे कामाला जात होतो. ते म्हणले की थोडेसे पैसे देतात, कामाला येत जा. मग शाळा शिकत शिकत कामाला जात होतो. तेव्हा आहे ना, अचानक मध्ये मला काम सध्या माहीत नव्हतं काय आहे म्हणून. जिलेटिंग झाला तर मी इथं बेडला आणलं होतं मला दवाखान्यामध्ये.
थोडं थोडं थांब, सगळ्यांना समजलं पाहिजे.
जिलेटिन झाला म्हणजे काय झालं?
कुठं कामाला जात होता तू? कामाला कोणत्या ठिकाणी जात होता?
कामाला
शेतामध्ये?
हा.
काय काम करत होता नेमकं?
काम वाळू भरत होतो बोळामध्ये.
म्हणजे विहीर फोडण्याचं काम?
हा, विहीर फोडण्याचं काम करीत होतो.
कशाने विहीर फोडत होते? ब्लास्टिंग करून?
हा, ब्लास्टिंग करून.
हा, मग काय झालं त्या दिवशी? ब्लास्टिंग करायचं काम, त्या ठिकाणी काय काम करत होता तू ब्लास्टिंग करताना?
मी होल ठासीत होतो तेव्हा अचानक मध्ये ब्लास्टिंग झाली.
स्फोट झाला?
हा.
जिलेटिनचा?
जिलेटिनचा स्फोट झाला.
स्फोट. तू किती जवळ होता जिलेटिनच्या?
हिथं जिलेटिन होती, हिथं मी असं होतो.
तुझ्या समोरच स्फोट झाला?
हा, माझ्यासमोर.
काय झालं त्या स्फोटामध्ये?
त्या स्फोटामध्ये माझे डोळे गेले दोन्ही, हाताला लागलं होतं, अंगठा तुटला या, छातीला लागलं होतं, गालाला लागलं होतं.
अच्छा, मग तू कितवीला शिकत होता?
मी नववीला होतो.
नववीला शिकत असताना विहिरीवर काम करायला गेला आणि जिलेटिनचा स्फोट झाला. त्यानंतर तुला दवाखान्यात ऍडमिट केलं, 3-4 महिने तो ऍडमिट होता, बरोबर आहे?
हा, 3-4 महिने ऍडमिट होतो.
हा, मग त्यावेळेस गुन्हा दाखल झाला नाही, काहीच नाही ना, तोपर्यंत तो ऍडमिट होता?
हा, गुन्हा काहीच दाखल बी करून घेतला नाही त्यांनी.
कुठं गेला होता तुम्ही गुन्हा दाखल?
आम्ही केजमध्ये गेलता.
केजला कुठं?
केजला पोलीस स्टेशनला.
अच्छा, किती वेळेस गेला होता?
एक वेळेस गेलता रविवारी, दिवसभर बसला, पण त्यांनी काही गुन्हा दाखल करून घेतला नाही.
अच्छा, नंतर काय झालं पुढे?
काही नाही, मग पुन्हा तुमच्याकडे आलात आम्ही इथं सरकारी दवाखान्यात तुमच्यापाशी. तेव्हा मग तुम्ही भेटलात, तेव्हा मग तुम्ही बीडमध्ये गुन्हा दाखल केला, तुमच्यापाशी एक केला आणि केजच्या पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला होता.
बरोबर आहे. त्यानंतर मग तुला उपचारासाठी मला म्हणजे स्पेशल सेल, हा ते मला कोणतं प्रमाणपत्र मिळालं.
त्यानंतर पुढं काय झालं?
तुम्ही सर्प तिकीट काढून दिलं, पुन्हा 20 फ्री करून दिलं, पगार करून दिली.
त्याला STच ते आपलं 100% दिव्यांग मिळाल्यानंतर STचा पास मिळवून दिला. त्यानंतर त्याला बालसंगोपन जी योजना, तिथून त्या ठिकाणी त्याला बालसंगोपन मधून 2250 रुपये महिना मिळवून दिला. त्याची आई जी आहे ते सिंगल मदर आहे, त्याला वडील नाहीत, म्हणजे आईच्या पोटात असल्यापासून त्यांचे काय घरगुती भांडणं असतील किंवा सोडून दिलेलं आहे म्हणजे नवऱ्याजवळ त्याची आई राहत नाही किंवा ते सांभाळत नाहीत, असं सिंगल मदर आहे, तर एकटी आई त्याला सांभाळते. मग पुढं काय झालं?
पुढं काय नाही, मग घरीच राहिला पुन्हा.
घरी राहायला, घरी आम्ही स्पेशल सेलच्या वर दिला, तारीख मिळवून दिली. तर हे जे आहे सगळं कोऑर्डिनेशनचं काम आहे, पण त्याच्यासाठी गरज लागते प्रशासनाची. प्रशासन जर सोबत असेल सेवाभावी संस्थेच्या तर असं फक्त हे आनंद नाही तर अशा खूप साऱ्या घटना घडतात. परंतु
हा घटक फक्त समाजामध्ये हे काम करणारा जो घटक 10% घटक आहे. बाकी जो समाजामध्ये ज्यांच्यावर आपला समाज, आपला देश चालतो, आपल्या देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात ज्यांचा 50% पेक्षा जास्त हिस्सा आहे, असे हे सगळे जे आपले बांधव आहेत ते सगळे असंघटित क्षेत्रामध्ये काम करतात. आपल्या महाराष्ट्र शासनाने एक यादी प्रसिद्ध केली की असंघटित क्षेत्र किंवा ज्याला कशाला म्हणायचं, जवळपास 122 असे काम क्षेत्र आहेत, म्हणजे बांधकाम क्षेत्र आहे, पशु क्षेत्र आहे, सगळ्यात मोठं कृषी क्षेत्र आहे. आपण रस्त्यानं सकाळी उठल्यापासून तुम्ही बघा, आपल्याकडे पेपरवाला पेपर टाकतो, दूधवाला दूध टाकतो, बूट पॉलिश रस्त्यानं बसून चौका चौकामध्ये बूट पॉलिश करणारे असतात, पेट्रोल पंपवर पेट्रोल भरणारे.
त्यांचं संघटन नसल्यामुळे ते त्यांच्या अधिकाराविषयी लढू शकत नाही, त्यांना अधिकार त्यांचे माहिती नसतात. विधिमंडळ त्यांच्यासाठी कायदा करतो, तो कायदा आणि त्या कायद्यातले जे अनुषंगिक घटक असतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत असंघटित क्षेत्रापर्यंत. त्यामुळे तो कायदा फक्त कागदावरच राहतो. या असंघटित आणि शासन सगळ्यांपर्यंत नाही पोहोचू शकत, त्यासाठी IGM किंवा इतर NGOs राहतात जे फील्डवर काम करतात, त्यांची आवश्यकता असते. कारण की असंघटित क्षेत्रातले लोकसुद्धा हे समाजाचा घटक असतात आणि त्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांच्यावर होणारे अन्याय दूर करण्यासाठी आपल्याला अनेक लोकांची मदत लागते. तसं SOP तयार केलेली आहे आणि अटेंडन्स कार्ड तयार केलेलं आहे. ती महाराष्ट्रात आजपर्यंत कुठे तयार नाही झालेली आहे SOP आणि attendance card. National Legal Services Authority NALSA, जिचे अध्यक्ष न्यायमूर्ती.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.